अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येणार आहे दत्त जयंती. चार डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. त्यानिमित्त आपण एकवीस दिवसांची सेवा कशा पद्धतीने करायची ते देखील पाहिलेलं आहे. साप्ताहिक पारायण, गुरुचरित्राचं पारायण कशा पद्धतीने करायचं, त्याचे नियम अटी काय. जर तुम्हाला आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. कारण नियमांच्या बंधनाखाली आपण जाऊन ते पारायण करायला जात नाही, त्यामुळे जर पारायण करायचं असेल तर नक्कीच तो व्हिडिओ पहा. त्याच पद्धतीने बघा, आज आपण पाहणार आहोत ज्यांना काहीच शक्य नाही आहे, म्हणजे बघा कोणतीच सेवा करणं शक्य नाही आहे, कामाचा व्याप भरपूर आहे, म्हणजे आपलं बिझी शेड्यूल आहे, मुलांना बघायचं, घरचं बघायचं, बाहेरचं देखील बघायचं, म्हणजे अशा भरपूर आपल्या महिला देखील आहेत ज्या घरातलं बघत बघत मुलांचं पाहत पाहत त्या बाहेर जॉब देखील करतात आणि हे सगळं सांभाळत त्यांना स्वामींची, आपल्या दत्त महाराजांची सेवा करण्याची देखील भरपूर इच्छा असते. कारण प्रत्येक महिला आपल्या घरासाठी झगडत असते, एवढं देखील ख खरं आहे बरं का. पण काही कारणास्तव या सगळ्या कामाच्या व्यापामुळे आपल्याला सेवा करू वाटत नाही, म्हणजे सेवा करण्याचा योग येत नाही, करू वाटत नाही म्हणजे योग येत नाही, किंवा मनात असताना, मनात इच्छा असताना देखील आपण ती सेवा करू शकत नाही. तर अशा सगळ्या महिला सेवेकरांसाठी, अशा सगळ्या माझ्या ताई दादांसाठी आजची ही सेवा असणार आहे, जी जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं तुम्हाला फक्त या सेवेसाठी लागणार आहेत. दिवसभरात तुम्ही कधीही या सेवेला वेळ द्या आणि अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे आणि अनुभवसिद्ध अशी ही सेवा आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर नक्कीच आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये आता बघा आपल्या घरामध्ये शांतता वाटत नाही. आपल्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे, मग पुरुष असो स्त्री असो, आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्याला शांत बसू वाटत नाही. म्हणजे बघा, एक प्रकारे त्याची चिडचिड भरपूर होत असते, त्याला घरामध्ये बसू वाटत नाही. सारख्या त्याच्या तोंडातून एकच शब्द येत असतो की का मी घरात आलो असेल, घरात मला येऊ वाटत नाही, घरात मला शांत बसू देखील तुम्ही देत नाही. म्हणजे एक प्रकारे आपण त्यांची दिवसभर आतुरतेने वाट पाहत असतो आणि घरात आल्यानंतर त्यांची चिडचिड होते, एका छोट्या छोट्या गोष्टीवरून ते चिडत असतात. अशा वेळेस समजून जायचं की आपल्या घरामध्ये भरपूर निगेटिव्हिटी पसरलेली आहे, आपल्या घरात खच्चून निगेटिव्हिटी व वाईट शक्तींचा प्रभाव झालेला आहे. तर ह्या गोष्टी जर आपल्या घरातून काढून टाकायच्या असतील तर आवर्जून आपल्याला या सेवा केल्याच गेल्या पाहिजेत. बघा, कितीही आपल्या जीवनात आपण बिझी असतो तर आपल्या महाराजांसाठी थोडासा वेळ दिला पाहिजे. घरामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता जर आणायची असेल तर नक्कीच तुम्ही मी जी सेवा सांगणार आहे ती सेवा आवर्जून करायची आहे. बघा, कारण बघा ज्या गेल्या गुरुपौर्णिमेच्या अगोदर मी या सेवेला सुरुवात केली होती आणि त्याचा खूप चांगला अनुभव आला होता. आणि त्याच पिरियडमध्ये तुम्हाला जसं की माहीत आहे, घरामध्ये दुःखद घटना देखील नंतर घडली होती एक, पण त्या सेवेचा आणि त्याचा काही संबंध नाही बरं का. ज्या कारणासाठी मी सेवा केली होती ती सेवा म्हणजे ते तर मला मिळालंच, म्हणजे लहान मुलीसाठी मी केली होती.
तिचा जो प्रॉब्लेम आहे पोटाचा दरवेळेस सांगत असते, पण त्याचा खूप सुंदर असा अनुभव आला होता. त्यामुळे तुम्ही आवर्जून ती सेवा करायची आहे. आणि जे घरामध्ये घडलं होतं त्या गोष्टीचे संकेत महाराज देत होते, पण ते संकेत मला काही समजले नाहीत, कशामुळे ते मला काहीच कळलं नाही, म्हणजे का असे संकेत मिळत असतील. म्हणजे मी पारायणाला बसले होते, म्हणजे ही सेवा वेगळी होती आणि ज्या दिवशी गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी मी पारायणाला बसले होते आणि अचानक पारायण करताना पहिलाच अध्याय वाचायला घेतला होता आणि अचानक कुंकवाचा करंडा काय माहिती बाटली कशी काय त्याच्यावरती पडली, कुंकवाच्या करंडावरती, कुंकवाचा करंडा पूर्ण वरती वरती उडला आणि पोथीवरती माझ्या अंगावरती सगळीकडे हळदी कुंकू पसरलेलं होतं. इतकी घाबरले होते. आता कुंकवाचा करंडा रिकामा झालेला आहे. मी एकदा पारायणाला बसले की एकदा बसले की उठत नाही. आता काय करू मला समजत नव्हतं, कारण नुसताच अध्यायाला सुरुवात केली ते चार ते पाच लाईनच माझ्या झाली असतील त्याच्यातल्या पाठ करून, म्हणजे बोलून पठण करून. आणि आता मग मी मिस्टर पण गिरनारला गेले होते त्यावेळेस, माझं मन सगळं तिकडे होतं, त्यामुळे मी जास्त म्हणलं की नाही उठायचं नाही, पहिला पा पूर्ण सारामृत प कट पूर्ण सारामृत पठण करायचं नंतरच मग तो करंडा भरायचा असं मी ठरवलं. पण असं वाटतं की त्यावेळेस जर पहिला उठून मी करंडा भरला असता करंडा भरला असता तर खूप चा चांगलं झालं असतं. ते पारायण कंप्लीट केलं, नंतर कुंकवाने हळदी कुंकवाने करंटा व्यवस्थित भरून ठेवला आणि नंतर ते सगळं सांडलेलं ते मुलीने सावरलं, कारण माझं मनच कुठे लागत नव्हतं, कारण त्यांचा फोन देखील लागत नव्हता. म्हणजे माझं मन होतं मिस्टरांकडे, तिकडे होतं. नंतर सायंकाळच्या वेळेस ज्यावेळेस महाराजांना नैवेद्याचं ताट आणलं तर ते ताट देखील महाराजांसमोर गेलं नाही, महाराजांनी पडलं खाली, हात लागला आणि पडलं, ते देखील झालं. ही दुसरी घटना झाली. त्यावेळेस देखील रात्रभर मन अस्वस्थ होतं, तरी देखील आपलं मन तिकडेच. फोन केल्यानंतर बोलल्यानंतर थोडंसं मनाला धीर भेटला की चुकून झालं असेल की किंवा आपले आपल्या मनात आपण काहीतरी आणतोय असं काही नसेल, असा सोडून दिला. मी केंद्रात देखील विचारलं, ते म्हणले असं काही नाही आहे, जास्त विचार नका करू. पण दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या सख्या भावाचं असं झालं आणि त्याचं वय जास्त नव्हतं, पंचवीस वर्ष होतं. म्हणजे स्वामी संकेत देत होते काहीतरी घटना घडणार आहे, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणजे समजलं नाही. माझं मन दुसरीकडे होतं आणि घडलं माहेरकडे, म्हणजे माझं मन माझ्या नवऱ्याकडे होतं पण घडलं माहेरकडे, अशा पद्धतीने झालं. खूप वाईट प्रसंग, अजून काहीच बोलू शकत नाही असं बाबतीत. पण बघा, आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या घरातील एखादी आजारी व्यक्ती असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, त्याच पद्धतीने घरातील व्यक्तींसाठी देखील आपण ही सेवा करू शकतो. कधी अचानक तुम्हाला कुठे बाहेर जावं लागलं तर अशा वेळेस देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही करू म्हणजे अचानक तुम्हाला बाहेर जावं लागलं तर तुमच्या घरातील ही व्यक्ती सेवा करू शकतो का, तर हो, कारण आपल्या घरासाठी आपण ही सेवा करत आहोत, त्यामुळे घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. म्हणजे तुम्हाला नाही, कारण संकल्प घेतला तर त्या व्यक्तीनेच कंप्लीट करावं लागते. न संकल्प घेता आपण एखादी सेवा करत असतो तर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळतं. आणि तो मगाशी सांगितलेला तो भाग वेगळा, या सेवेमध्ये त्याचं काही नाही. आता अचानक विषय निघाला म्हणून तुम्हाला मी सांगितलं.
आता सेवा काय करायची ते तुम्हाला मी सांगते. आपलं देवघर आहे, देवघराची आपली नित्य जी काही पूजा, पंचोपचार पूजा आहे देवांची, ती सगळी करून घ्यायची आहे आपल्याला. झाली की आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो मूर्ती, स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती असेलच. तुम्हाला फ आता मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता मूर्ती नाही आहे आमच्याकडे, फोटो आहे, तर काय करू? तर तुम्हाला काय करायचं आहे, फोटोवरती तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, फक्त तीन वेळा तुम्हाला फूल घ्यायचं, पाणी शिंपडायचं आणि तुम्हाला ज्या सेवा सांगणार त्या फक्त सेवा करायच्या आहेत, बाकीचं काय करायचं नाही. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये महाराजांची मूर्ती ठेवायची आहे, दत्त महाराजांची असो, स्वामी महाराजांची असो तुम्हाला. आणि त्याला गळती जर असेल, अभिषेक पात्र जे आहे गळती, ती आवर्जून ठेवावी. ती जर ठेवली तर तुमच्या सेवा लवकरात लवकर होतील, म्हणजे पाच ते सहा मिनिटात होतील. आणि गळती नसेल तर चमच्याने तुम्ही अभिषेक करणार असाल तर दहा मिनिटं तुम्हाला जातील या सेवेला. आता सेवा काय करायची आहे बघा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गळती ठेवणार आहात त्यावेळेस व्यवस्थित पाणी चेक करत राहायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गुलाबजल देखील टाकायचं आहे, म्हणजे थोडासा वास देखील चांगला येत राहील त्या तीर्थाचा. त्याच पद्धतीने महाराजांना अभिषेक चालू केला की सगळ्यात अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन पहिल्यांदा बोलायचं आहे. आता पहिल्या दिवशी फक्त स्वामी स्तवन बोललात, नंतर नाही बोललात तरी देखील चालणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन पहिला बोलायचं आहे, नंतर तुम्हाला अथर्वशीर्ष एक वेळा बोलायचं आहे, स्वामी स्तवन अथर्वशीर्ष एक वेळा बोलायचं आहे, नंतर पवमान सुक्त सॉरी नंतर पुरुष सुक्तम तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे, पुरुष सुक्तम झाल्यानंतर स्त्री सुक्तम एक वेळा बोलायचं आहे आणि नंतर पवमान सुक्तम एकदा बोलायचं आहे. अशा पद्धतीची ही सेवा आहे. रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जे तीर्थ तयार झालेलं आहे ते तुम्हाला सगळ्यातील घरातील प्रत्येक व्यक्तीने घ्यायचं आहे. बघा आता काय काय सांगितलं, स्वामी स्तवन, नंतर अथर्वशीर्ष, पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम आणि तुम्हाला पवमान सुक्तम बोलायचं आहे. अशा पद्धतीची या पाच सेवा आहेत. पहिल्या दिवशी फक्त स्वामी स्तवन बोलायचं आहे, दुसऱ्या दिवसापासून बाकीचे चार सेवा केले तर देखील चालणार. फक्त या चार सेवा तुम्हाला करायच्या आहेत. बघा आता या सेवेचा अतिशय फायदा होतो. जर आपल्या घरामध्ये हे स्वामींचं अतिशय प्रभावी दिव्य असं तीर्थ जर तयार होत असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीच निगेटिव्हिटी येणार नाही किंवा कोणत्याच वाईट बाधा थारा त्या वाईट बाधेचा आपल्यावरती प्रादुर्भाव होणार प्रादुर्भाव होणार नाही, आपल्यावर देखील, आपल्या मनावर देखील. आणि हे तीर्थ बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम या गोष्टीचा आहे. हे तीर्थ फक्त आपल्या घरातील व्यक्तींपुरतंच मर्यादित असणार आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने हे तीर्थ घ्यायचं आहे, एवढे एक लक्षात ठेवा तुम्ही. आणि एका विशिष्ट व्यक्तीसाठी जर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा केली तर ज्या व्यक्तीने संकल्प केला आहे त्या व्यक्तीनेच फक्त ही सेवा करायची आहे आणि आपल्या घरातील त्या ज्या व्यक्तीसाठी ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीला हे तीर्थ रोज प्यायला द्यायचं आहे. सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं तरी देखील चालेल, पण त्या व्यक्तीला जरा जास्त प्रमाणामध्ये तीर्थ द्यायचं आहे. अशा पद्धतीने महाराजांच्या अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते आपण स्वतः घरामध्ये रोज आपल्या घरामध्ये जर तयार झालं तर विचार करा तुम्ही, आपल्या घरामध्ये किती प्रमाणात पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होईल आणि आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर जाऊन आपल्या घरामध्ये फक्त फक्त चांगल्या गोष्टी घडू लागतील. म्हणजे घरात आनंदीमय. बघा, घर म्हणजे फक्त घर नसतं, चार भिंती नसतात फक्त, घरातील माणसांनाही घर पण येतं. घरातील माणसंच जर चिडचिड करत असतील, घरातली माणसंच जर घरात थांबत नसतील, मग त्या घराचा काय उपयोग? काहीच नाही आहे. आपल्या घराला घरपण द्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा. आपल्या व्यक्तीला, आपल्या जवळच्या व्यक्तीला अजिबात तुम्ही जर चिडचिड करत असेल तर आपण डबल चिडचिड नाही करायची, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करायचा का असं होत असेल. आणि ज्यावेळेस तुम्ही हे समजून घ्याल ना, तुम्हाला नक्कीच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडणार आणि तो मार्ग म्हणजे हा आहे. महाराजांच्या जे हे दिव्य तीर्थ आहे ते आवर्जून तयार करा आणि आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण हे तीर्थ करतो त्यावेळेस वेगळाच आनंद, वेगळाच वेगळीच ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होत असते. याचा एकच नियम आहे, फक्त या ही सेवा करत असताना मांसाहार करायचा नाही. मांसाहार वर्ज्य आहे. पिरियड्स वगैरे आले तर आपल्याला ही सेवा चार दिवस स्किप करायची आहे आणि पाचव्या दिवशीपासून नंतर ही सेवा सुरू करायची आहे. आणि सुतक विटाळायला तर सेवा स्टॉप करायची आहे आणि सुतक वगैरे फिटल्यानंतर तुम्हाला नंतर पुन्हा नव्याने ही सेवा सुरू करायची आहे. अशा पद्धतीने महाराजांनी एवढंच सांगायचं की महाराज, येत्या दत्त जयंतीपर्यंत माझ्या घरात या या प्रॉब्लेम सुरू आहेत, हे हे प्रॉब्लेम सुरू आहेत, या या कारणासाठी मी आजपासून आपल्या घरामध्ये ही सेवा मी रुजू करत आहे आणि ही सेवा पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडू द्या. येत्या दत्त जयंतीपर्यंत मी ही सेवा करणार आहे आणि तिथूनही पुढे सेवा करण्याची बुद्धी मला द्या. अशा पद्धतीने महाराजांना विनंती करायची आहे, विनवणी करायची आहे. नक्कीच प्रार्थना केल्यानंतर महाराज प्रत्येकाच्या हाकेला धावून जातात. हा थोडीशी परीक्षा घेतात, पण त्या परीक्षेमध्ये आपल्याला अनुत्तीर्ण म्हणजेच फेल होऊन देत नाहीत, आपल्याला उत्तीर्णच महाराज करत असतात. त्यामुळे धीर सोडायचा नाही, महाराजांवरती विश्वास ठेवायचा आणि ते सेवा आपल्याला करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. श्री स्वामी समर्थ.